तर 6:15 वाजले, आता आम्ही चाललोय दांडिया खेळायला.
तर hello guys, welcome to my Anuved channel. आज नवरात्राची किती तिसरी माळ आहे आणि आज बंद म्हणजे अशा आरती वाटलेल्या असतात सर्वांच्या. तर आज दुर्वादिनी त्यांची आरती आहे. सो आम्ही गंगापूरला चाललो आहे. आता भेटू तिकडे गेल्यावर. तिकडं खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. तर चला बघू तिकडे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहो गंगापूरला. ही मोठी होय आहे, त्याच्यावरचा हा मंडळ. ही एंट्री आहे इथून, नवरात्र मित्र मंडळ. इथून एंट्री आहे. ह्या ज्या रिबन्स आहे, ह्या रिबन्स ह्या सर्व मुलांनी खूप रात्री 4 वाजता जागले होते ते, एवढा वेळ त्यांनी ह्या रिबन्स लावलेले आहे. खूप टाइम लागला, खूप मेहनत घेतली आहे. ह्या रिबन्समध्ये फोकस लावलेले आहे. हे बघा, हे इथं मंदिर आहे. पुढच्या पण लाइटिंग लागलेल्या आहे. त्या रात्री खूप सुंदर दिसता. हे बघा, हे मंदिर आहे. मंदिराला पण लाइटिंगांनी खूप सुंदर सजवलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे सर्व इथं घट बसलेले आहे. इथे रांगोळी आहे, मध्ये पण आहे. चालूच आहे अजून डेकोरेशन. इथली झाली आहे, इथे चालू आहे. हे रात्री तुम्हाला दाखवूच गर्बा खेळायच्या वेळेस, आरतीच्या वेळेस खूप सुंदर आहे. तयारी चालू आहे आता आरतीची. 7:30 वाजता आरती होती इथे. ही रांगोळी काढतीये, ही रांगोळी एक्सपर्ट आहे.
7:30 वाजता आरती असते. आजचा कलर आहे ब्ल्यू. मॅडम तयार होत आहे. हिला शर्ट आवडत नाहीये म्हणून ती रागावली.
तर आरती वगैरे झाली होती, देवी मातेची दृष्ट वगैरे काढून झाली होती आणि त्यानंतर इथं सर्व बायका फुगडी खेळतात आणि रोजचे जे कलर असतात त्यानुसार साड्या घालतात. तर ब्लू कलर होता, त्यानुसार बऱ्यापैकी सर्वच बायकांनी ब्लू कलरच्या साड्या घातलेल्या होत्या आणि रोज जे कलर असतात त्यानुसारच घालतात आणि एक फोटो घेतात. हे बघा, हा फोटो आहे. तर असे फोटो पण घेतात रोजच्या रोज असतात आणि त्या फुगड्या पण खेळतात. तर हे मम्मी, माझी मोठी चुलती, ताई अशा आमच्या घरातल्या सगळ्या बायका फुगडी खेळत होत्या. कारण आरती पण त्यांचीच होती, म्हणजे माझा भाऊ होता तो आरती ओवाळत होता तो, काकांचा मुलगा, आता मागे लग्न झालं तो. तर सर्वांनी त्यांनी घरातल्यांनी सर्वांनीच आरती घेतली. बड्डे पण होता त्या दिवशी. आणि अशा प्रकारे आरती झाल्यानंतर आता सर्वजण आम्ही एन्जॉय करतोय. आणि ह्या तिघी बहिणी आहेत त्या पण आलेल्या होत्या. नवरात्रात म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या मुली येताच 1-2 दिवस का होईना माहेरी दांडिया खेळण्यासाठी. हे बघा, छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि छान असं देवी मातेचं मंदिर खूप सुंदर दिसत होतं. तर तुम्ही आता यानंतर आम्ही जेवण वगैरे करून 10 वाजता साधारण टिपऱ्या खेळायला चालू होतात. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, छोटासा व्हिडिओ आहे तर बघत राहा व्हिडिओ. चला.
तर अशा प्रकारे दांडिया वगैरे झालेले आहे. आणि आता हा आमचा समाजसेवक कुलदीप, त्याला त्या कुत्र्याची दया येत होती म्हणून तो कुत्र्याला दूध देत होता. आणि त्या त्या पिल्लूनी पण मस्त दूध पिऊन घेतलं. आणि इकडं बाकीच्यांच्या गप्पा चालू आहे. तर यानंतर आम्ही घरी गेलो. तर आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटला नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
काय होतं त्याला, त्यांनी ते पट्टी बिट्टी बांधून घेतली होती तेव्हा त्यांनी.
आरतीची हौस करणार आहे मस्त काशी पातळ नेसून. पुढच्या वर्षी मला आल्यावर मला रोज माहिती, मला काही आरती करता येणार नाही.
कारण
पण मी राहणार आहे बरं का तुमच्यासोबत.
मामा काय धोतर मामा काय धोतर घालणार आहे? काय ना मामा धोतर घालणार आहे. नाही, मामा कपडे आम्ही तिघी जावा, तिघी जावा आणि एक सून अशी आरती करणार.
नाही, पोरांना पण द्यायचं ना, पोरं पण.
नाही नाही,
नाही,
त्यांचे पोरं येतील, त्यांच्या बायका येतील तेव्हा ते करतील. उद्या का मग
हा ना ग.
त्यांच्या माजला का?
ये बाई.
म्हणून.
वर्कआउट करीत नव्हती मांजर म्हणून.
<laughs>